माऊली गजानन माऊली माझी गजानन.
जय गजानन, श्री गजानन. संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव येथून आज दर्शन सोहळा म्हणून नागपूर या ठिकाणी पादुका आलेल्या आहेत. या पादुकांचं दिव्य आणि भव्य स्वागत आज दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चोवीसला भोयर परिवार यांनी खूप सुंदर स्वागत केलेलं आहे. आजच्या या दर्शन सोहळ्याचे आयोजक श्री सौरभ भोयर, श्री गुंजार भोयर आणि हे ठिकाण आहे आज एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार, वेळ सकाळी साडे अकरा ते दुपारी दोनपर्यंत पादुका दर्शन सोहळा जो आहे त्याचं स्थळ श्री किरण दौलतराव भोयर, दोनशे सहा Bhagyashree layout, Trimurtinagar, ring road, I D B I बँकेच्या मागे, नागपूर या ठिकाणी आलो असताना सुरुवातीलाच पादुकांचं भव्य स्वागत केलं. सनई, चौघडा, तुतारीच्या स्वरानं निनादामध्ये, जल्लोषामध्ये सर्व भाविकांनी खूप स्वागत केलं. आणि अशा प्रकारे हा जो पाहतात हा श्रींचा मुखवटा आहे. या मुखवट्याची पूजा केली. सर्व भक्त अगदी गदगदित झालेले आहेत. भक्तिभावानं भोयर परिवार महाराजांच्या पादुका आणि श्रीची मूर्ती याचं पूजन करत आहेत. पूजन आणि औक्षण करून आता मूर्ती त्यांच्या घरामध्ये सुंदर त्यांनी सजावट केली आणि आता मूर्ती स्थानापन्न होणार आहे. पादुका या ठिकाणी दर्शनासाठी ठेवणार आहेत. अशा प्रकारे आता या ठिकाणी पादुका आणि श्रीचा मुखवटा ठेवण्यात आला. इथे पादुकांचा अभिषेक, चांदीच्या पादुका महाराजांच्या त्या चांदीच्या पादुकांचा अभिषेक करण्यात आला. श्रीची पूजा करण्यात आली. त्यानंतर नैवेद्य अर्पण करून पुरोहित सांगतात त्यानुसार षोडशोपचार पूजन झालं आणि षोडशोपचार पूजनानंतर या ठिकाणी या परिवारातील महिला यांना अतिशय आनंद झाला. त्या आनंदाचं वर्णन कसं करावं? गाये नाचे उडे आपुलिया छंदे मनाचे आनंदे आवडीने. या ठिकाणी महिला नाचू लागल्यात. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झालात. संपूर्ण परिवार अगदी भक्तिमय वातावरणामध्ये रंगवून गेलेला आहे. नाही आनंदाशी जोडा. या परिवाराला असं वाटतं की आमच्या आयुष्यामध्ये श्री संत गजानन महाराज यांच्या मुंडगाव येथील पादुका आमच्या घरी आल्यात. जणू काही त्या पादुकाच्या रूपानं संत गजानन महाराज आमच्या घरी आले. धन्य पुण्यभूमी मुंडगाव ग्राम, जेथे गजानन पादुका रूपे. झामसिंग आणि सती बायजा, झामसिंग आणि भक्त पुंडलिक सती बायजाबाई, मुंडगावची भूमी झाली पावन त्यांची पायी. त्यानंतर आरती झाली. आरतीला संस्थांचे विश्वस्त अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष सर्व मंडळी हजर होती. त्याचबरोबर माझं सुद्धा परमभाग्य पादुकांच्या समोर सोबत मी आलोत, माझं परमभाग्य. इथे मोठ्या आनंदाने सुंदर महाराजांची आरती झाली. अशा प्रकारे हा सोहळा खूप सुंदर आणि आनंदाने साजरा पडला झाला, पार पडला. त्यानंतर या ठिकाणी सुंदर भोजनाची व्यवस्था केली. अन्न हे पूर्ण ब्रह्म.
आणि मग तिथून जेव्हा पालखी निघाली तेव्हा सार करताना परिवार गदगदित होतो, रडतो, अश्रू अनावर झालेत. अशा पादुका आहेत. तुम्हाला आमचे चॅनल कसे वाटले त्याबद्दल प्रतिक्रिया द्या. मी shrigajananmaharajhirulk आपणास विनंती करतो की आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.